अभिनेत्री तेजश्री प्रधानची एक मुलाखत चांगली चर्चेत आली आहे. या मुलाखतीमध्ये ती घटस्फोटानंतर समोरच्याला दोष देणार नाही असं म्हणताना दिसली आहे. पुन्हा एकदा लग्न करण्याची इच्छा तिने व्यक्त केली आहे. लग्न करायचंच आहे, पण ते प्रेम हवं आहे असं ती म्हणताना दिसली आहे. पण अभिनेता शशांक केतकरसोबत तिने का घटस्फोट घेतला याचं कारण शशांकने सांगितलं होतं. शशांक आणि तेजश्री हे दोघे होणार सून मी या घरची या मालिकेत एकत्र काम करत होते. या मालिकेत काम करत असतानाच त्यांच्यात प्रेम जुळून आलं होतं. मालिकेतील कलाकारांनाही त्यांच्या अफेअरची कल्पना होती. त्यामुळे दोघांच्या लग्नालाही कलाकारांनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावली होती. पण एका वर्षाच्या आतच या दोघांचे खटके उडू लागले होते. अगदी मालिका चित्रित होत असतानाही ते दोघे एकमेकांशी बोलत नव्हते. दोघांचे सीन कित्येकदा वेगळे शूट केले जायचे. मालिकेतील इतर कलाकारांनी त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला होता, पण शशांकने कोर्टात घटस्फोटाचा अर्ज दाखल केला होता. तेजश्री आपल्याला ज्युनियर आर्टिस्ट म्हणून सतत हिणवत असते, माझा आणि माझ्या कुटुंबाचा अपमान करते असं म्हणत शशांकने घटस्फोटाचं कारण सांगितलं होतं. तेव्हा त्यांना कायदेशीररित्या घटस्फोट मिळाला. त्यानंतर शशांकने वकील असलेल्या प्रियंका ढवळेसोबत दुसरं लग्न केलं. नुकतेच त्यांचं चौकोनी कुटुंब तयार झालं आहे. पण तेजश्री मात्र अजूनही सिंगल आहे. एका चांगल्या जोडीदाराची ती प्रतीक्षा करीत आहे. शशांकसोबत लग्न होण्याअगोदर तेजश्रीने एक साखरपुडा मोडला होता. इंजिनियर असलेल्या राहुल डोंगरेसोबत तिचा साखरपुडा होणार होता. अरेंज मॅरेज पद्धतीने तिला राहुल डोंगरेसोबत लग्न करायचं होतं. मात्र होणार सून मी या घरची या मालिकेमुळे ती शशांकच्या प्रेमात पडली होती. त्यामुळे साहजिकच राहुलसोबत साखरपुडा तिने मोडला. तर अभिनेत्री तेजश्री प्रधानबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.